जे की किमान वीस ते पंचवीस फुटावरील शत्रू काबीज करू शकतं. किल्ले पन्हाळगडावर गेला तर ज्या जेव्हा काशीदानं त्यांना विशाळगडाला पोहोचवण्याकरता पहिलं बलिदान दिलं, त्या शिवा काशीदाच्या हातामध्ये विटा नावाचं शस्त्र आहे. बाजीप्रभूंच्या हातामध्ये आणि यातील विटा नावाचं शस्त्र आपणासमोर आमचा संघनायक किरण जाधव. चला फास्ट जाऊ दे पुढं. अतिशय बेलाकपणे तरबेजपणे ज्या ताकदीनं विटा सोडायचा त्याच ताकदीनं परत खेचायच्या. मनमनगटामध्ये ताकद जोर असावा लागतो. असे विटेकऱ्यांची फौज राजांच्याकडे होती. एक विटेकरी दहा पट्टेकरी असं म्हटलं गेलेलं आहे. सुहासदादांचा भाचा वस्ताद आनंदराव ठोंबरेंचा नातू किरण जाधव आज राज्याभिषेक आणि या राज्याभिषेकाचे धून आपणासमोर.